पावसाळी विश्रांतीनंतर माथेरानची राणी अर्थात माथेरान टॉय ट्रेन पर्यटकांच्या सेवेत दाखल झाली आहे. सर्वांनाच आतुरता असणाऱ्या माथेरान मिनी ट्रेन अर्थात माथेरानची महाराणी ही दिनांक 6 नोव्हेंबर रोजी मोठ्या दिमाखात माथेरान स्थानकात दाखल झाल्याने स्थानिकांसह पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ही ट्रेन सकाळी नेरळ स्थानकातून 8 वाजून 55 मिनिटांनी सुटली आणि माथेरान स्थानकात 11 वाजून 35 मिनिटांनी पोहोचली. एकूण 76 प्रवाशांनी या पहिल्या ट्रेनमधून प्रवास केला. या ट्रेनमध्ये 407 NDM 1 HP engine लावण्यात आले असून एक विस्टाडोम कोच अधिक एक जनरेटर कोच लावून ही ट्रेन चालवण्यात आली. माथेरान स्थानकात स्वागतासाठी माथेरानच्या नागरिकांसह पर्यटकांनी देखील मोठी गर्दी केली होती. दरम्यान विश्रांतीनंतर पर्यटकांच्या सेवेत दाखल झालेल्या मिनी ट्रेनच्या फेऱ्यात वाढ करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात येते, जेणेकरून पर्यटकांना याचा अधिकाधिक आनंद घेता येईल असं बोललं जात आहे. Bureau report, Vrutt Marathi, Matheran.
Like, comment, share and subscribe.